दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा उरण तालुक्यात साखर चौथीचे गणपती उरणमध्ये विराजमान झालेले होते. साखर चौथ्या गणेशोत्सवाला 100 वर्षांचा काळाची परंपरा आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला गणेशोत्सव सगळ्या महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक रूपात साजरा केला जातो. 10 दिवसांचा सार्वजनिक गणेशोत्सव संपला की कोकण विभागामध्ये साखर चौथीच्या गणेशोत्सवालाही सुरुवात होते. उरण शहरामध्ये वादन आणि कलाचा राजा ढोल ढोल ताशाच्या पथकामध्ये संघटनेतर्फे श्री गजानन कृपा निवास, कामगार वसाहत, इनामदारवाडी, कामठा रोड, उरण शहर ह्या ठिकाणी वादन एक कलाचा राजा 2025 सार्वजनिक गणेशोत्सवाचं आयोजन केलेलं होतं आणि ह्या संघटनेतर्फे दरवर्षी सार्वजनिकरित्या साखर चौथीचा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो. दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. यंदाचा गणेशोत्सव साजरी करण्याचं संस्थेचं हे पाचवं वर्ष होतं. गणेशोत्सवानिमित्त सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद, गेम्स, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, हौशी स्पर्धा असं विविध मनोरंजनपर कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. कृष्ण रूपातील गणेश मूर्ती आणि पर्यावरणपूरक सजावट हे यंदाच्या गणेशोत्सवाचं सगळ्यांचं आकर्षण ठरलंय. वादन एक कला राजाचे संस्थापक ओमकार घरत, अध्यक्ष तेजस म्हात्रे, उपाध्यक्ष मयूर केकतपुरे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्यांनी गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली होती. या गणेश मूर्तीचे उरण शहरातल्या विमला तलावामध्ये ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले.
आज उरणमध्ये आपण एक उत्साहाने गणेशोत्सव साजरा करत आहात, तर आपण या गणेशोत्सवाला कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळत आहे?
वादन एक कलाचा राजा या मंडळाचं यावर्षी पाचवं वर्ष आहे. हा गणपती जो आम्ही स्थापना केली, ही वादन एक कला ढोल ताशा पथकाच्या मार्फत आम्ही स्थापना केली, कारण आम्ही 10 दिवस गणपतीचे विसर्जन प्रत्येक मुलांना दुसऱ्यांचे गणपती आम्ही घेऊन जातो, म्हणून आम्हाला गणपतीची मजा करायला भेटत नाही, म्हणून आम्ही गणपतीचा हा उत्सव साजरा करतो. आणि याच्यासाठी अख्ख्या उरणमध्ये नाही तर अख्ख्या पूर्ण तालुक्यामधून तर पूर्ण जिल्ह्यामधून आम्हाला खूप प्रतिसाद मिळतो आहे. भक्त सगळे ठिकाणून येत आहेत, खूप खूप गावातून लोक येत आहेत आणि आपल्या गणेशाचे दर्शन घेत आहेत.
यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव दिसत आहे, कशा पद्धतीने आपण
यावर्षीची थीम आपली जी आहे ती बेसिकली कृष्णा आहे. तर कृष्णाचा अवतार हे आपलं गणपतीचं आहे, तर त्यामुळे आम्ही त्या कृष्णाला, कृष्ण जसं मुरली वाजवत जंगलात बसलेला असतो, तर तसं जंगलाचा देखावा आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आणि हा कंप्लीट पर्यावरणपूर्वकच आहे, कारण हे वडाच्या झाडाच्या पारंब्या म्हणजे यूज करून आणि प्लस वेली यूज करून तसा आम्ही हा डेकोरेशन केलेला आहे.